नमस्कार, Annushiv Vlogsमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी रोहिणी. सर्व ताईंना, सर्व मावशींना माझा नमस्कार. आज आहे ना हा सायंकाळचा व्हिडिओ येतोय. आता मी सायंकाळचा स्वयंपाकाला लागली आहे. शुभ सायंकाळ. मी काय स्वयंपाक करते बघा तुम्ही. मी ना मुगाची डाळ करणार आहे. इकडे पीठ भिजवून ठेवलं आहे, दूध तापलेलं आहे माझं. इकडे शेंगदाणे भाजते, मला चटणी बनवायची आहे. कुकर ठेवला आहे, मुगाची डाळ करते मी. मुगाच्या डाळीचा कुकर लावून झाला आहे माझा. इकडे मी चटणी परततीये. आता चपात्या बनवतीये. बाहेर आहे ना अनु, शिव, आद्विक, आर्यन खेळत होते ते सर्व, राजवीर, आलोक. तर त्यांचा पण थोडासा व्हिडिओ घेतला मी, कारण त्यांचा किचनमध्ये मला खूप आवाज येत होता. मग आवाज म्यूट केला मी.
छान अशी तयार झाली. आम्ही चाललोय बाप्पांच्या आरतीसाठी. कुठे ते गेल्यावर बघा तुम्ही.
मी तुम्हाला बोलली की आम्ही कुठेतरी चाललो आहे. तर माजी आमदार अनिल अण्णा कदम यांच्या बंगल्यावरती आलो आहे आम्ही. आरतीसाठी बोलवलेलं होतं आम्हाला. आरतीचा व्हिडिओ काही मिस्टरांनी घेतला नाही, कारण आम्ही दोघं आरती करत होतो. व्हिडिओ घ्यायला कोणाला सांगितलं नव्हतं. आरती झाली आहे, आता सर्व जमलेले आहे, भरपूर गर्दी आहे आमदारांच्या बंगल्यावरती. अण्णांनी दुपारी फोन केलेला होता की संध्याकाळी आरतीला या म्हणून, त्याच्यामुळे आम्ही दोघं गेलो होतो. अनुशिवला काही नेलेलं नव्हतं. आता आम्ही निघालो आहे घरी. म्हटलं बाहेरचा पण थोडासा व्हिडिओ घेऊ. मग ही जी बाकीची माणसं येत होती मी त्यांचा थोडासा व्हिडिओ घेतला. मिस्टर पण येत आहे. आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालो आहे. मी बाहेरचा थोडासा आमदारांच्या बंगल्याचा बाहेरचा लुक दाखवला. आता आम्ही ना गावामध्ये मंडळाचे भरपूर गणपती बाप्पा बसलेले, तर आम्ही चाललो आहे एक बाप्पांच्या दर्शनासाठी. सर्व मन मंडळांचे गणपती बाप्पा खूप छान आहे. हे बघा खूप छान आहे. त्यांच्या मागे विठ्ठलांची हे ठेवलेलं आहे आणि खूप छान आहे. सगळेच गणपती बाप्पा खूप छान आहे, खूप आकर्षक आहे. आम्ही आता श्रीमंत दगडूशेठ गणपती तिथे पण जाणार आहे. त्याच्यानंतर अजून एक ठिकाणी जाणार आहे. आज सर्व गणपती बाप्पांचेच दर्शन घेतले. अजून गावात भरपूर दर्शन बाकी आहे आमचे, ते पण तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये येतील.
जाईसे नाही नाही शब्दे बोला बोले काही काही विवाद करता पडतो प्रभावी ते तू भक्ता लागे ते तू दासाला मात्र लवलाई.
आता मी इकडे आली आहे.
देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी दुर्मर ईश्वर वर्धे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती निर्दाश संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरं सुवर्ण पात्रांधरमानदेवी पवित्र पादांधरमानदेवी नीलांजन करुणेश्वर्या अलिंदुकानन वंदे डोळ्या.
सपन शेवटी सपन ठरलं, गेली निघून एकटी, अव गेली निघून. जवा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राज. घरी आली, घरातल्या गणपती बाप्पांची पण आरती झाली माझी. आता चला व्हिडिओची एंडिंग इथेच करते. Annushiv Vlogs बघत राहा, Annushiv Vlogsला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. डेली व्हिडिओ येतच राहतील. Bye bye.